तुम्ही अंगणवाडीचे शिक्षक आहे का?
मदतनीस.
मदतनीस.
हा.
काय परिस्थिती आहे इथं?
हे पाणी नाही तर पार शाळेमध्ये पाणी गळू राहिलं, शाळेत बी पाणी गळतंय सगळं.
मग आता उद्या उद्या मुलांना जायची परिस्थिती निर्माण होणार आहे. मग तुम्ही काय अ,
बंद झालं.
आता उघडतच नाही मी.
तुमच्या
एखाद्या पोराला इथं जर काही झालं तर कोण जबाबदार आहे?
अंगणवाडीच्या मुलाला काही जबाब काही झ- झालं तर याला जबाबदार कोण राहणार?
तर कोण राहणार? हे इथं पाणी इड आम्ही शिजायच्या नादात राहीन, कार्यकर्ते येत नाही.
बरोबर. मग तुम्ही तुम्ही अंगणवाडी अंगणवाडीच्या प्रशासनाला कळवलं नाही का?
नाही कळवलं मी. पाऊस रात्री जास्त झाला इकडं, त्याच्यामुळे हे लई दरवर्षीच स्थान आहे आता.
बरं, मग काय सांगणार आहे प्रशासनाला?
यांची दखल घेणे काहीतरी.
हे काहीतरी तुम्ही क- दखल घ्या नाही बा असं.
काय मत आहे तुमचं? तुम्ही गावकरी म्हणून काय मत?
ही अंगण अंगणवाडीची कार मदतनीस आहे आणि शिवाय इकडे मुरुम मुरुम टाका.
मरम बिरम काहीतरी टाका इथं.
सगळ्या आदिवासीची वस्ती आहे आणि शिवाय ते पोरं सोरं सगळं काही म्हणजे धोकादायक आहे. त्याच्यामुळे पहा तुम्ही शिवाजीनगरची सगळी आदिवासी वस्ती आहे आणि याची परिस्थिती काय आहे, काय पहा ही परिस्थिती,
हे बघ गल्लीत किती पाणी आहे.
ही
आम्ही
सगळं सोड.
ही शिवाजीनगर वस्ती आहे ना?
राहायचं कसं काय? शिवाजीनगर वस्ती आहे, सगळे आदिवासी वस्ती,
बापा,
सगळे आदिवासी राहतात इथं.
आदिवासी वावरं शिवरं काही नाही, सगळं हातावरचे. त्याच्यात अंगणवाडीचे असे हाल आहे. परत आमच्या घरात आहे का बघा, ते घरात पाणी, ते भांडे आमचे कसे पडले, मग आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं? आता हे थोडंसं सरकारने आमच्याकडे लक्ष ठेवा किंवा तिकडं.
हे पोर कसं काय ना शाळेत?
भुजबळ भुजबळ साहेबांना काय सांगणं आहे तुमचं?
भुजबळ साहेबाला एवढीच विनंती आहे का जसं आमचं आम तुमच्या डोक्यावर हात आहे तसं आमच्या हातावर डोक्यावर हात ठेवा आणि गरिबाचे एवढे आश्वासन पूर्ण करा बा. आदिवासी वस्ती पोरं सोरांना पाण्यापासून वंचित झाले, धाक आहे पाण्याचा. बस एवढीच विनंती आहे भुजबळ साहेबांना का तुर्ताईत काहीतरी काळजी करा आमच्या गरिबाची.
म्हणजे तुम्ही पावसा जो काल काल रात्री जो पाऊस पडला त्या पावसामुळे शिवाजीनगर म्हणजे या आदिवासी वस्ती ही अतिशय अडचणीत आली का?
अडचणीत आले फार. हे पाणी सर तुम्ही सगळं पाणीच पाणी होऊन गेलं.
तुम्ही चक्कर मारा सर, सर चक्कर मारा ना तुम्ही.
रात्रभर रात्रभर आम्ही असंच का दिवस रात्र असेच काढले का बा ह्या घरात हे बा थांबा, हे झोपड्यात डायरेक्ट पाणी गेलं होतं रात्री डायरेक्ट.
रात्री.
आता हे कमी झालं थोडं, रात्री डायरेक्ट पाणी गेलं होतं त्या झोपड्यात. म्हणजे रात्रभर असेच लय कटली रात्र काढली आम्ही.